Bigg Boss मराठीचा नवा सीझन सुरू होऊन सहा दिवस झालेत. सहा दिवसात या घरामध्ये बरीच भांडणं पाहायला मिळाली. पहिल्याच दिवसापासून हा शो चर्चेत आहे. आता सहाव्या दिवशी या घरात पुन्हा एकदा शाब्दिक वाद रंगला आणि नंतर हाणामारी झाल्याचं सुद्धा प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. bigg boss marathi पाच मध्ये दररोज नवे सरप्राईज पाहायला मिळत आहेत. पहिल्या दिवसापासूनच घरातील सदस्य एकमेकांसोबत चांगलेच भिडताना दिसत आहेत. घरातील बहुतांशी सदस्यांसोबत निक्की तांबोळी भांडली होती, पण आज झालेल्या भांडणात निक्की नाही तर दुसऱ्याच दोघी आहेत. आजच्या एपिसोडमध्येही jahnavi killekar आणि aarya jadhao यांच्यात कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळणार आहे. bigg boss मराठीचा नवा आणि धमाकेदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या प्रोमोमध्ये जान्हवी आणि आर्या एकमेकींबरोबर जोरदार भांडताना पाहायला मिळत आहेत. यावेळी जान्हवी आर्यामध्ये धक्काबुक्की झालेली देखील पाहायला मिळते. प्रोमोची सुरुवात जान्हवीपासून होते. किचनमध्ये असलेली जान्हवी म्हणते की नॉमिनेशन दरम्यान आर्या किती फडफड करत होती. त्यावर आर्या म्हणते की माझ्यामध्ये तुम्ही येऊ नका आता. मग जान्हवी आर्याला पुन्हा म्हणते की किती दिवस बिग बॉस मराठीच्या घरात राहतेस तेच मी बघते. त्यानंतर दोघींमध्ये कडाक्याचं भांडण होतं. त्या एकमेकींवर हात उगारताना दिसतात. प्रोमोमध्ये हाणामारीचे आवाज येत आहेत, पण नेमका कोणी कोणावर हात उचलला ते आपल्याला एपिसोड पाहूनच कळेल. आर्या व जान्हवीच्या प्रोमोमध्ये पंगा पाहून बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात नेमकं काय घडणार आणि कोण कोणावर हात उगारणार हे पाहण्यासाठी बिग बॉसचे प्रेक्षक उत्सुक आहेत. बिग बॉस मराठीचा हा शो दररोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर प्रसारित होतो. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात एकूण सोळा स्पर्धक सहभागी झाले आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ मराठी अभिनेत्री वर्षा उसगावकर, कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर, निखिल दामले, पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, jahnavi killekar, अभिजित सावंत, घनश्याम दरवडे, इरिना रोडाकोवा, निकी तांबोळी, अरबाज पटेल, वैभव चव्हाण, aarya jadhao, धनंजय पोवार, पुरुषोत्तम पाटील आणि सूरज चव्हाण यांचा समावेश आहे. आता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा की यातील तुमचा आवडता स्पर्धक कोणता.
चल ए हाड हाड ए फालतू.
तू निघा, हट हट, हाडकी. चल तू फालतू विलन, हट.
तर आता किती दिवस बिग बॉसच्या घरात राहतेस ना ते मी पण बघते, लक्षात ठेव. चॅलेंज आहे जान्हवीचा, लक्षात ठेव.
कशी करा तुम्ही सेव्ह करण्यासाठी?
हा ना, चुकलं ना, मी डोकं फोडून घेते माझं. हिला सेव्ह करत होतो.
मी सेव्ह करायसाठी कोण म्हणत होतं की अंडी द्यायची गरज नाहीये, तू माझ्या एंड पर्यंत नॉमिनेशन मध्ये येणार नाही.
अरे चल, नॉमिनेशन अरबाज, नॉमिनेशन का फडफडत होती कशी, फडफड फडफड फडफड.
ए सुन ना, ऐक ना, याच्यामध्ये काय टाकायचंय? हा हा, बघितलं मी.
नॉमिनेशन का फडफडत होती कशी, फडफड फडफड फडफड.
हा हा, बघितलं मी.
माझ्या आडी नका येऊ तुम्ही आता.
अरे चल हाड.
येणार नाही. हाडकी,
किती दिवस बिग बॉसच्या घरात राहतेस ना ते मी पण बघते.
फालतू विलन, आतमधला विलन मारू नको.
तर ए हाड. ए,
मारली त्यांनी.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.